आता आपण ह्या तिसऱ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या सेशनमध्ये आलो आहोत. प्रोग्रॅमचं नाव आहे ग्रीन सॉईल, म्हणजेच हिरवी माती किंवा सॉईल सायन्स. म्हणजे ह्याच्यात आपण काय शिकणार आहोत की सॉईल आपली फार्मवरची जी असते ती कशी चालते. आणि आपण ऑलरेडी 2 वीक्स किंवा 2 सेशन्स ह्याचे केलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्या कार्यक्रमाची काय उद्दिष्ट आहेत ही एकदा परत एकदा आपण बघूया की आपल्याला शेतीचं उत्पन्न कसं वाढवायचं आहे, शेतीचा खर्च कमी कसा करायचा आहे आणि आपली मातीची गुणवत्ता कशी वाढवायची आहे. आणि हे केवळ नैसर्गिक शेतीमुळेच शक्य आहे, हे आपण मागच्या वेळेला सुद्धा बघितलं. सो ह्याच्यापैकी आपण शेतीचा खर्च कसा कमी करायचा त्याच्यासाठी आपण काही बघितलं, मातीची गुणवत्ता कशी वाढवायची, सो आता ते सुद्धा बघितलं. आणि आता ह्या आठवड्यात आपण बघूया काय शिकणार आहोत. सो पहिल्या आठवड्यात आपण काय शिकलो की माती कशी तयार होते, माती कशामुळे प्रदूषित होते, बरोबर. सो माती तयार व्हायला हजारो वर्ष लागतात, आपण बघितलं. आणि माती प्रदूषित कशामुळे होते, काही आपण त्याच्यावरती केमिकल्स टाकली किंवा फॅक्टरीज असतील, कशामुळे माती प्रदूषित होऊ शकते. त्याच्यानंतर आपण बघितलं की हरित क्रांती म्हणजे काय आणि ती कधी सुरू झाली. आठवतंय का? 1960मध्ये सुरू झाली. आणि मी असं म्हटलं की त्यावेळेला कदाचित ते बरोबर होतं, पण आता इतक्या वर्षानंतर, 80 वर्षानंतर सगळ्या जगाला कळलंय की ह्याचं दुष्परिणाम जास्ती आहेत, त्याच्या फायद्यांपेक्षा त्याचे दुष्परिणाम जास्ती आहेत. आणि ह्याच पद्धतीने जर आपण काम करत राहिलो तर आपली जी जमीन आहे ती पुढच्या 50-60 वर्षामध्ये नापीक होईल आणि मग आपण खाणार काय? कारण एकच पीक हे एकच आहे की जे स्वतः फूड बनवतं. तुम्ही लक्षात घ्या, कुठलेही प्राणी आहे ते दुसऱ्या प्राण्यांवर जगतात किंवा आपण वनस्पतींवर जगतो, पण वनस्पती ह्या अशा आहेत की त्या फक्त स्वतःचं अन्न स्वतः करतात. आता जर आपण केमिकल टाकून जमीन सुपीकता नाही त्याची ठेवली आणि जर आपल्याला पीक येऊ शकलं नाही तर आपण खाणार काय, राईट? सो आपण हरितक्रांतीचे दुष्परिणाम काय आहेत ते सुद्धा बघितलं. आपण हे पण बघितलं की पर्यावरणातलं संतुलन म्हणजे काय, म्हणजेच काय की जंगलामध्ये जे चालतं की सगळे पालापाचोळा खाली पडतो, त्याचं विघटन होत असतं आणि ते नॅचरलीच होत असतं. जंगल काही कोणाकडे शिकायला नाही गेलं की हे कसं करायचंय, बरोबर? ते काही आपल्या खतांच्या दुकानात जाऊन त्यांनी विचारलं नाही की मी इथे काय टाकू, बरोबर? स्वतःला नेचरला सगळं माहिती आहे. आपण जगामध्ये येण्याच्या आधी, म्हणजे आपण माणूस हा गेली 10,000 वर्ष आपण फार तर लिहितोय वाचतोय, आणि त्याच्या काही आधी 100,000 इयर्स आपण जमिनीवर आहोत. त्याच्या आधीपासून millions and billions of years nature हा झालेला आहे. सो त्यांना ते संतुलन कसं करायचं हे माहिती आहे. ओके, नेक्स्ट पॉईंट की जंगलाला खतं किंवा कीटकनाशकांची गरज का नाहीये? कारण त्यावेळेला नव्हतंच, जेव्हा जंगलं बनली त्यावेळेला हे नव्हतंच. त्यामुळे निसर्गाने काय सोय करून ठेवली आहे की त्याच्यामध्येच त्याचं विघटन होईल. जे तुमचं अवशेष आहेत, पिकांचे अवशेष आहेत किंवा प्राणी मेल्यानंतर मृत प्राण्यांचे जे अवशेष आहेत त्याचंच तिथे कन्व्हर्जन होईल आणि तिथेच त्यांना ती मूलद्रव्य सगळी जमिनीत जातील. आता मी खत म्हणायचं टाळणार आहे, कारण ही मूलद्रव्य जमिनीत जायला लागली आहेत आणि ती परत नेक्स्ट टाइम आपल्याला मूलद्रव्य मिळणार आहेत. लास्ट टाइम आपण बघितलं होतं की ते कसे बॅक्टेरिया असतात आणि ते मूलद्रव्य कसे घेऊन येतात झाडाकडे आणि मग झाड त्यांना त्याच्या बाबतीत काय देतं की त्यांना कार्बोहायड्रेट्स देतं, राईट? म्हणजे त्यांची बार्टर सिस्टम खाली चालू असते. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे की शेतकऱ्याचा सर्वात मोठा मित्र कोण आहे आणि आपण बघितलं गांडूळ. सो ह्यावेळेला आपण जरा जास्ती बघणार आहोत गांडुळाबद्दल की ते काय करतं आणि खतांची गरज का आहे आपल्याला हे सुद्धा बघायचं आहे. कारण की जेव्हा आपण पिकं घेतो तेव्हा जमिनीतली जी खनिज द्रव्य आहेत ती त्या पिकांनी घेतली आहेत वरती ओढून. आता ती जर वरती ओढून घेतली आहेत तर ती परत जमिनीत जाण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी आपण बघितलं की आपण अच्छादन करतो, वाफसा करतो, बरोबर? आणि त्यामुळे त्याचं डिकॉम्पोजिशन म्हणजेच पिकांचे अवशेष गळून पडतात आणि त्यातली खनिज द्रव्यही जमिनीमध्ये मिसळतात. आपण हे पण बघितलं की वनस्पतींचे अवशेष कुजून त्यापासून पोषक द्रव्य तयार होणे हे चक्र निसर्गात कसं सुरू आहे, की पालापाचोळा पडलाय, मग मृतदेह पडलेत प्राण्यांचे आणि मग त्याच्यावरती गांडूळ काम करतायत, बॅक्टेरिया काम करतायत, छोटे किडे असतात, मोठे किडे असतात. हे सगळं त्यांना निसर्गाने काम आखून दिलंय की तुझं काम काय आहे. गांडुळाचं एकच काम, जमीन वरखाली करणं, जमीन भुसभुशीत करणं आणि त्याच्यामध्ये आपण बघू आणखीन गांडूळ काय करतं हे आपल्याला पुढच्या स्लाइड्समध्ये आपण बघणार आहोत. सो हे पण आपण बघितलं वीक 1 मध्येच की निसर्गाची जी व्यवस्था आहे की ज्याच्यामुळे सुपीक माती ऑलरेडी तिथे झालेली आहे, म्हणजे जंगलं, राईट? निसर्गाला सगळं माहिती आहे, त्यांनी ते करून ठेवली आहे आणि शिवाय मित्रकीटक पण त्याच्यामध्ये असतात. सो सुपीक माती आणि मित्रकीटक मिळून काय होतं की कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन आणि निरोगी वातावरण राहतं. आणि हेच जर आपण रासायनिक खतं आणि कीटकनाशकं वापरली तर आपला खर्च वाढत जातो, उत्पादन कमकुवत होतं, कारण उत्पादनाला कसं आहे ते रेडी मिळालं आहे आणि ते सुद्धा जास्ती मिळालं आहे, मग ते कसं वापरायचं माहिती नाही आहे. सो उत्पादन कमकुवत होतं म्हणजे खूप मोठा पाऊस पडला किंवा खूप मोठं काही वादळ आलं तर ती टिकू नाही शकत. बरेचदा तुम्हाला टीव्हीवरती दिसेल की ह्याचे टोमॅटो फुकट गेले, ह्याचं अमुक फुकट गेलं, आणि तेच जर बाजूला शेतकरी असेल नैसर्गिक करणारा तर त्याचं पीक हे राहतं बरेचदा आणि ते टिकलं पाहिजे. सो आपल्याला तेच काम करायचं की कुठल्याही नैसर्गिक परिस्थिती जरी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स झाले, वादळ आली तरी आपलं पीक कसं चांगलं राहील. आणि रासायनिक खतं, कीटकनाशकं ऑफकोर्स पर्यावरणाचा नाश हे आपण बरेच वेळा बघितलं आतापर्यंत. सो आता वीक 2 म्हणजे सेकंड सेशनमध्ये आपण काय बघितलं की पिकं स्वतःचं अन्न कसं बनवतात. परत मी सांगते, पिकं हे एकच असं जाती आहे की जे आपलं अन्न आपण बनवतात.
आणि ती प्रोसेस काय आहे? फोटोसिंथेसिस. बरं, एका ठिकाणी राहून ते कुठे इकडे तिकडे फिरायला पण जात नाहीत. स्वतःचं अन्न ते कसं बनवतात की त्यांच्याकडे हरितद्रव्य असतं, आणि हे कोणी दिलंय? निसर्गाने. हरितद्रव्य असतं, त्याच्यामध्ये त्यांना हवेतला ते सूर्यप्रकाश घेतात. सूर्य बरोबर रोज उगवतो, रोज मावळतो, बरोबर आहे. सूर्याचा प्रकाश घेतात, हवेतला कार्बन डायऑक्साईड वायू घेऊन ऑक्सिजन सोडतात की जो आपल्याला गरजेचा आहे. म्हणजे बघितलं निसर्गाने सगळी कशी सोय करून ठेवली आहे. आणि शिवाय जमिनीतलं पाणी घेतात आणि ते घेऊन स्वतःचं अन्न बनवतात. हे आपण बघितलं. आता शेतीला अच्छादन का आवश्यक आहे ते पण आपण बघितलं आणि अच्छादनाचे प्रकार सुद्धा बघितले, काष्ट अच्छादन आणि जिवंत अच्छादन, आणि त्याचे काय काय फायदे आहेत हे आपण बघितले. कोणीतरी सांगेल का? हात वर करून मला सांगा. आणि तिसरं आपण बघितलं की पिकांना पाणी नकोय तर वाफसा पाहिजे का? कारण पाणी नुसतं ठेवलं तर गांडूळ तिथे काम करतील का? नाही. बॅक्टेरिया तिथे काम करतील का? नाही. पाणी नुसतं असेल तर ती वरची जी जमीन आपली ह्युमस आहे तो वाहून जाईल की नाही? सो ते आपल्याला सगळं नको आहे. त्यामुळे पिकांना आपल्याला पाणी नकोय तर वाफसा पाहिजे आणि तो मेंटेन करण्यासाठी आपण अच्छादन करतो. म्हणजे पाऊस पडला आणि पाऊस सगळा जमिनीत जिरला की वाफसा राहणार, बरोबर? आणि पाऊस जमिनीत का जिरेल? कारण तिथे गांडूळ आहेत. सो हे सगळं एकावर एक अवलंबून आहे. आपण असं नाही म्हणू शकत की यातले मी फक्त गांडुळं बाजूला काढतो आणि बाकी सगळं तसंच चालेल, किंवा ह्यातले मी फक्त हे बॅक्टेरिया मारून टाकतो आणि मग बाकी सगळं चालेल. तसं चालणार नाही. हे सगळं एकाला एक कनेक्टेड आहे आणि एकाला एक अवलंबून आहे. आता नायट्रोजनचं स्थिरीकरणच्या पण आपण व्हिडिओज बघितल्या की जसं वीज चमकते तेव्हा नायट्रोजन कसा येतो. आता तुम्ही बघा, नायट्रोजन म्हणजे आपण युरिया टाकतो. हवेमध्ये 78% नायट्रोजन आहे, म्हणजे जेवढी आपल्या भोवती हवा आहे त्यातला 78 भाग हा नायट्रोजन आहे, आणि तरी आपण आणून युरिया टाकतो. म्हणजे आपण काय करतोय? आपण तो नायट्रोजन हवेतला घेण्याचं जे निसर्गाचं तंत्र आहे ते का नाही शिकत, बरोबर? सो निसर्गाने जी तंत्र करून ठेवलेली आहेत त्याचा आपण अभ्यास करणार आहोत आणि ती वापरून म्हणजे आपल्याला कमीत कमी काम करून, कमीत कमी खर्च करून, कमीत कमी त्याचं टिलिंग म्हणजे की हे नको करायला, प्लाविंग नको जास्ती करायला, म्हणजे जमीन वर खाली करायची पण खूप गरज नाही आहे. एकदा ती स्थिर झाली, एकदा ती सेट झाली की दरवर्षी ती करायलाही लागत नाही. आता जिथे आपण भात शेती करतो तिथली गोष्ट थोडी वेगळी आहे. आणि द्रवजीवामृत कसं बनवलं जातं हे पण आपण बघितलं. आणि द्रवजीवामृत म्हणजे काय असतं की त्याच्यामध्ये जीवाणूंचं विरजण असतं. आपण खत खाद्य हे टाकत नाही. आता खत हा शब्द मी वापरायचा सोडणार आहे, ओके. सो जमिनीमध्ये पिकांना लागणारे जीवाणू हे आपल्या द्रवजीवामृतात आहेत. ते जमिनीवर पडल्यानंतर काय होतं, 1000 जीवाणूंचे लाखो जीवाणू होतात, ते मल्टिप्लाय करतात आणि जमिनीला पूर्णपणे विरजण लागून जातं त्यांचं, आणि ते सगळे कार्यरत होतात, ते कामं करायला लागतात. कोणी कामं शिकवलेत त्यांना? निसर्गाने. आलं लक्षात? सो एक्साइटिंग आहे ना, एकदम इंटरेस्टिंग आहे.
सो आता ह्या आठवड्यात किंवा ह्या सेशनमध्ये आपण काय शिकणार आहोत, तर नांगरणी, भाजणी आणि कोळपणी हे आपण करतो ना सगळं. नांगरणी करतो बरोबर, भाजणी करतो आणि कोळपणी सुद्धा करतो. सो नांगरणी आपल्याकडे किती इंचाखाली करता? तो फाळ जो आपण लावतो तो किती असतो? 1 इंचाचा, 2 इंचाचा, 4 इंचाचा, किती असतो? प्रत्येकाकडे वेगळा असतो, राईट? प्रत्येक जण म्हणतो आमची जमीन ना वेगळी आहे त्यामुळे आम्हाला वेगळं करायला लागतं. असं नाही आहे, आपण समजून घेऊया. सो त्याच्यासाठी आपण हे सॉईलचे लेयर्स जरा समजून घेऊया. हे चित्र जरा लहान आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं भरपूर आहे, सो मी जरा वाचते पटापट. सगळ्यात वरचा जो लेअर आहे म्हणजे ऑफकोर्स झाडं आहेत आणि वरती तिथे गवत आहे, सगळं आहे, राईट? सो तिथे जो वरचा लेअर आहे तिथे पाने, वनस्पती, मृतप्राणी आपण जे सगळं बघितलं त्याच्यामध्ये ह्युमस तयार होतो, बरोबर? अगदी वरचा जो लेअर आहे तो. त्याच्या खालचा जो लेअर आहे त्याच्यामध्ये अनेक सेंद्रिय पदार्थ, म्हणजे सेंद्रिय म्हणजे सेंद्रिय खतं नव्हेत, सेंद्रिय म्हणजे नैसर्गिक पदार्थ आणि खनिज ही समृद्ध भरपूर प्रमाणात तिथे असतात. ह्युमस पण असतो खालच्या लेअरमध्ये सुद्धा. जितकं आपण खाली खाली जाऊ तिथला ह्युमसचा प्रमाण कमी व्हायला लागतं आणि मग तिथे काय मिळतं जास्ती करून, की तिथे आपल्याला खनिज जास्ती मिळतात, चिकणमाती जास्ती मिळते, बुरशीचं प्रमाण कमी होतं. म्हणजे जी बुरशी आपल्याला ताबडतोब रेडी करून देते ह्याच्यासाठी ह्युमस वगैरे, ते सगळं कमी व्हायला लागतं आणि मग त्याच्या खाली मोठे खडक असतात अर्थात. आणि हे सगळं तुम्ही कुठल्या तरी वर्गात शिकलेलाच असाल, पण हे आपण सॉईलचे लेयर्स आहेत. ओके. सो आता नांगरणी म्हणजेच काय, आपण मृदाचं म्हणजे ते आच्छादन करण्यासाठी आपण म्हणतो नांगरणी करतो, म्हणजेच काय, आपण खालची जमीन वर आणतो आणि तो जमिनीला थर देतो, बरोबर? आता मृदा जी आपली म्हणजे माती जी आपली म्हटली आहे वरची, ओके, सो वरचा जो 4.5 इंचाचा जो थर आहे त्याच्यामध्येच ह्युमस असतं. ओके, ह्युमसमध्ये काय असतं, बॅक्टेरिया असतात. 95% मुळं ही ह्या थरामध्येच असतात वरच्या 4.5 इंचात. जे सोटमूळ असतं ते खाली जातं, पण बाकीची तिथेच असतात. 88 ते 92% सूक्ष्मजीव ह्या थरामध्ये आहेत, म्हणजे जे आपण बॅक्टेरिया म्हणतो, आपण बघितलं होतं की ते मुळांना त्यांचं खाद्य आणून देतात. आठवतं जे आपण म्हटलं होतं की जे कण फॉर्ममध्ये आहेत, म्हणजे जसं काही बाजरी आहे आणि मग त्याची भाकरी करायची, राईट? सो हे जे आहेत जीव, सूक्ष्मजीव जे हे काम करतात की त्या ज्वारीची भाकरी करणं, म्हणजेच काय की जी खनिजं आहेत ती पिकांच्यासाठी गरजेच्या फॉर्ममध्ये आणून देणं, हे काम करणारे सूक्ष्मजीव देखील ह्या थरामध्ये आहेत, वरच्या 4.5 इंचाच्या थरात. आणि ह्या दोघांनाही ऑक्सिजन, पाणी आवश्यक आहे, बरोबर? आता नांगरण्याचे फायदे काय होतात की जमीन थोडी हलकी होते, बरोबर? आपण ती थोडी हलवतो, त्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये हवा, ऑक्सिजन व्हायला लागते, पावसाचं पाणी थोडं शोषून घेतलं जातं, नाही तर वरचं सगळं दगड झालेलं आहे, मग पाणी वाहून जातं. हे थोडंसं पाणी शोषून घेतं आणि तणाचं थोडं नियंत्रण करतं, कारण आपण वरची माती खाली करतोय, राईट? सो हे थोडे फायदे आहेत.
आता नांगरण्याचे तोटे बघूया आपण. आपण जर 4.5 इंचापेक्षा जास्त नांगर ठेवला तर काय होईल माहिती आहे का, ही वरची जी बुरशी आहे, छोटे जीवाणू आहेत त्याच्यामध्ये, ते सगळे खाली जातील, बरोबर. खालची जी जड माती आहे ती वरती येईल आणि वरच्या मातीच्या थरात जे बॅक्टेरिया असतात की ज्यांना ऑक्सिजनची आवश्यकता असते ते कुठे जातील, जमिनीत पुरले जातील आणि मग पीक चांगलं होणार नाही. त्यामुळे आपण जेव्हा म्हणतो की नांगरणी केली पाहिजे, ती वरवर नांगरणी करायची आहे, थोडीशी हलकी, आणि त्याच्यानंतर परत आपल्याला अच्छादन टाकायचं आहे. आलं लक्षात? नुसती नांगरणी करून सोडून दिलं तर ती माती काय होईल, सगळी वाहून जाईल, वाऱ्याने वाहून जाईल, पाण्याने वाहून जाईल, सगळ्यांनी वाहून जाईल. सो जरी आपण ती थोडीशी नांगरणी केली तरी खोल नांगरणी कधीही करायची नाही, कारण ते सगळे आपले जीवाणू जे आपण एवढे जमवले ते सगळे मरून जातील. आणि नांगरण्याचे आणखीन तोटे काय आहेत, ह्युमस सैल होईल आणि धुवून जाईल, पाणी पडलं, पाऊस पडला की त्याच्याबरोबर वाहून जातील, किंवा वारा आला मोठा तरी ते वाहून जातील. सो आपल्याला वरतून त्याच्या हे टाकणं पण महत्त्वाचं आहे, अच्छादन. ओके. आता नांगरण्यामुळे कार्बन जो आहे हा बुरशीपासून मुक्त होतो आणि ऑक्सिजनसह एकत्र होतो आणि कार्बॉनिक ॲसिड तयार होतो की जे ग्लोबल वॉर्मिंगमध्ये भर टाकतो. आता ग्लोबल वॉर्मिंग हा सगळ्यात मोठा विषय आहे आणि तो आपण आत्ता काही पूर्ण घेणार नाही आहोत. पण ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय आहे की आपला ग्लोब आहे, राईट, पृथ्वी हा आपला ग्लोब आहे, त्याला ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जे अख्खी जी आपली पृथ्वी आहे तिचं तापमान हे दरवर्षी वाढत आहे. बरं, त्यामुळे काय होतं की जंगलांना आगी लागतात, त्याच्यानंतर पिकांचे कधी पाऊस पडतो कधी नाही पडत कळत नाही. सो वातावरणात खूप मोठे बदल व्हायला लागतात. सो हे जे ग्लोबल वॉर्मिंग आहे हे तुम्ही मोठे झाल्यावर कधी शिकाल, पण आता मी एवढंच सांगते की जे ग्लोबल वॉर्मिंग जे आहे जे आपल्याला थांबवायचं आहे आणि रिव्हर्स करायचं आहे, म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग आपण आत्ता जे करतोय त्याच्यामुळे वाढतंच आहे, कारण हे जसं म्हटलं कार्बॉनिक ॲसिड तयार होतं आणि ज्याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगमध्ये भर पडते, म्हणजे ते दर वर्षाला आपला टेम्परेचर वाढतो. आता अख्ख्या पृथ्वीचं जर टेम्परेचर वाढलं तर आपला हिमालय आहे तो वितळायला चालू होणार, त्याचं पाणी जास्ती येणार, मग नद्यांना पूर येणार, हे सगळं आलंच ना ओघाने. आणि जे वरती जे हिमालयामध्ये किंवा वरचे जे आपले डोंगर आहेत तिथे जो बर्फ राहण्याची गरज आहे तो जर राहिला नाही तर आपण लिटरली त्या पाण्याच्या ह्याच्यातच मरून जाऊ. उत्तराखंडामध्ये वगैरे कसं मध्ये ते ढगफुटी झालं होतं आणि सगळी लोकं त्याच्यात वाहून गेली, तशी आपण सगळे वाहून जाऊ. ओके, सो आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगच्या थांबवण्यासाठी आणि ते रिव्हर्स करण्यासाठी काय करता येईल, तर again coming back to natural farming, की जे आपण नैसर्गिक करतोय, कारण हे जे आपण सगळं करतोय याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगमध्ये भर पडते. आलं लक्षात?
Farmer's best friends, earthworms. Earthworms are burrowing worms that live in the soil almost everywhere on Earth. They are considered to be the farmer's best friends. Let's find out why.
The earthworms burrow beneath the ground, consuming the decomposing organic matter present in soil such as roots and leaves, sand grains and microorganisms. As whatever they have eaten passes through their digestive system, vital minerals and nutrients are added. And when that matter comes out as excreta, it's rich in minerals, thus enriching the soil.
Oh yeah!
The burrows that earthworms create act as ducts that water and oxygen can pass through, helping to keep soil moist and aerated. This is vital for good growth of plants, allowing roots to grow and develop. Worms tunnel deeply in the soil and bring subsoil closer to the surface, mixing it with the topsoil. Slime, a secretion of earthworms, contains nitrogen. Nitrogen is an important nutrient for plants. Earthworms are a sign of healthy soil. If you don't see many signs of worms, simply add more organic matter and they will find it. So that's why earthworms are not just farmers' best friends, they are also soil doctors.
आता भाजणी. महाराष्ट्रामध्ये आपल्याला एवढी मोठी शेतं मिळत नाहीत, कारण आपली छोटी छोटी शेतं असतात. पण हे जे चित्र आहे हे आपल्याला नॉर्थमध्ये दिसतं, पंजाब, हरियाणा इकडच्या देशांमध्ये, कारण ते पठार आहेत. आणि ते काय करतात, किंवा इव्हन थायलंडसारख्या देशांमध्ये, थायलंडमध्ये फेब्रुवारी मंथ हा स्मोक मंथ म्हणून ओळखला जातो. स्मोक मंथ म्हणजे काय, की हा जो काळा धूर आहे त्याचा महिना, आणि लोकं त्याच्यामध्ये मरतात कारण त्यांना सफोकेशन होतं, त्यांना श्वास घेता येत नाही. आलं लक्षात? सो हा अगेन आपला प्रॉब्लेम नाही आहे फक्त, हा जगाचा प्रॉब्लेम आहे आणि आपण ह्याच्यात काय करू शकतो हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सो अशी जेव्हा आपण भाजणी करतो, आपल्याला वाटतं काय की ते भाजणी केल्यानंतर त्यातले जे काही आपल्याला खनिज द्रव्य आहेत ती सगळी आपल्या नेक्स्ट पिकाला मिळणार आहेत. आता तुम्ही सांगा, अशी भाजणी केल्यावरती एक दोन आपल्याला त्यातले मूलद्रव्य मिळतील, बरोबर आहे. बाकीचे मूलद्रव्य काय होणार आहे, जळून जाणार आहेत. तो जो कार्बन आपण तिथे जाळतोय तो जमिनीला हवा आहे. तुम्ही जर सॉइल टेस्टिंग केलं ना तर त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन नावाचं एक असतं मोजायचं, आपल्याकडे सुद्धा तो किट आहे. सो ऑर्गॅनिक कार्बन जर आपल्या जमिनीतला गेला म्हणजेच काय, ह्युमस गेला. ह्युमस गेला म्हणजेच काय, आपला वाफसा गेला. वाफसा गेला म्हणजे काय होणार, गांडूळं राहणार नाहीत. कळलंय सगळी चेन? सो हे जाळल्यामुळे आपल्याला अतिशय नुकसान आहे आणि ही भाजणी ही करायची नसते.
हे तुम्ही आपल्या आपल्या घरी जाऊन पेरेंट्सना सांगा आणि त्यांना काही प्रश्न असतील तर मला विचारायला या. आपल्याकडे आपले शेतकरी दादासुद्धा असतात, आम्हाला विचारायला या. पण भाजणी केल्यामुळे आपले सगळे जे बॅक्टेरिया आपण जपून ठेवले वरच्या थरामध्ये ते सगळे मरतील. गांडुळावरती येतील का भाजणी चालले म्हटल्यावर? नाही येणार. सो म्हणजे आपण सगळा हा नाश आणि नाशच करतोय. आणि हे सुद्धा कोणी शिकवलं की खत विकणाऱ्या कंपन्यांनी. त्यांनी सांगितलं हे सगळं जाळून टाका, जणू काय आपलं डायनिंग टेबल असतं ना, छान साफ करूया आणि त्याच्यावर आपण जेवायला बसूया. असं नाही आहे. हे सगळे किटाणू जीवाणू हे सगळे आपल्याला गरज आहे, ते आपले मित्र आहेत शेतीसाठी. आपण जाळून टाकतो, सगळं भाजून टाकतो, म्हणजे आपण सगळी ती संपत्ती जी आहे त्याचा विल्हेवाट लावून टाकतो. सो हे आधी सगळ्यांनी लक्षात घ्या. सो भाजणी करायची नाही. भाजणीचे पिकांचे अवशेष जाळण्याचे मुख्य परिणाम पुढील प्रमाणे. एकतर हरितगृह वायू आणि काजळीच्या कणांचे उत्सर्जन होते, म्हणजे वायू प्रदूषण होतं. वनस्पतीचे NPK आणि जैवविविधता ही नष्ट होते, कारण वनस्पतीमधली जी NPK आणि जैवविविधता म्हणजे जे काही छोटे कण जीवाणू आहेत, गांडुळं आहेत, पक्षी आहेत, ते सगळे मरून जाणार, ते काही येणार नाहीत आपल्याकडे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे की सक्रिय फायदेशीर माती जीवाणूंचा मृत्यू होतो त्याच्यामध्ये, म्हणजे की काय फायदेशीर मातीमधले आपले जीवाणू मरतील. त्याच्यानंतर मातीची पोषकता सुपीकता नष्ट होते ऑब्व्हियसली, वनस्पती आणि जीवजंतूंचे नुकसान होते. आणि आच्छादन नसल्यामुळे माती काय होते, कडक होते आणि धूप होते मातीची. आणि पाणी पडलं तर ती माती कडक झालेली आहे, ते पाणी खाली जाणार नाही. सो आच्छादन नसल्यामुळे आपलं काय करतोय आपण, सगळी भाजून काढतोय जमीन. हे अतिशय चुकीचं आहे, हे प्लीज समजून घ्या. तुम्हाला नसेल कळलं तर परत विचारा, पण आपल्याला भाजणी ही थांबवलीच पाहिजे आणि आपल्या गावागावांमध्ये ह्याच्याबद्दल आपल्याला लोकांना संज्ञान करायला पाहिजे की भाजणी करू नका. ओके, आता नेक्स्ट आहे की तण नियंत्रण. तण नियंत्रण म्हणजे काय, की जेव्हा आपल्याकडे मुख्य पीक जे आपण लावलं आहे पण त्याच्यामध्ये दुसरंच तण येत आहे, बरोबर. सो तण हे मुख्यतः आपल्याला रासायनिक किंवा सेंद्रिय शेतीत वाढतं एकतर. सो आपण जेव्हा नैसर्गिक शेती करतोय त्याच्यामध्ये तण तेवढंसं वाढत नाही, कारण आपण त्याला रासायनिकमध्ये काय होतं, भरपूर काहीतरी घालतो आणि मग जे तण असतं ते पण भरपूर वाढतं. सेंद्रियमध्ये काय करतो आपण, भरपूर त्याच्यामध्ये शेण टाकतो, मग शेणामध्ये गायींनी वगैरे खाल्लेल्या बिया जास्ती असतात, मग त्या बिया पण जास्ती येतात आणि ते सगळं वाढतं. परत त्याच्यामध्ये आपले जी जमीन आपण उघडी टाकलेली असते आधी, कारण आच्छादन नसतं केलेलं, त्यामुळे काय होतं की जे बिया हवेतनं वाहून येतात वाऱ्यामुळे, त्यासुद्धा आपल्या शेतावर पडतात आणि त्याच्यात वाढ होते. ओके, सेकंड पॉईंट काय, युरियामुळे रासायनिक शेतीमध्ये तण वेगानं वाढतं आणि मजबूत होतं.
सेंद्रिय शेतीमध्ये काय करतो आपण? शेणखत घालतो किंवा ते हे घालतो काय, वर्मी कंपोस्ट आणि ते घालतो. सो त्याच्यामध्ये तणाचे आणि बियाण्याचे बरेचसे बिया असतात, तणाचं बियाणं असतं. ही बियाणं वर्षानुवर्ष सक्रिय असतात, त्यामुळे तण हे कायमच वाढत जातं. कळलं? आणि लास्ट पॉईंट आहे की जर माती झाकली नाही तर ऑफकोर्स कापूस बियाणाप्रमाणे जे हवेतनं उडत उडत येत आहेत ते वाढणारच, हो की नाही? सो तण हे त्यामुळे वाढू शकतं. आता आपण नियंत्रण कसं करणार आहोत ते बघूया. सो तण नियंत्रण, तण हे ऑल्सो मातीचा आरसा आहे आणि त्याच्यामध्ये मातीची गुणवत्ता दिसली जाते की कधी कधी काय असतं, काही सूक्ष्म घटक हे मातीमध्ये कमी असतात, त्यामुळेच निसर्गाला कळतं की आपल्याला हे तण आणलं की त्याची जमिनीतले जे आपल्याकडे कमी घटक आहेत ते आपोआप वाढतील. आलं लक्षात? सो निसर्गाला हे कळतं कसं? कारण निसर्गाला माहिती आहे की जे आपल्या जमिनीत नाही आहे ते आपल्याला आणायचं आहे आणि त्यामुळे ते तण वाढवतात. सो दरवेळेला आपण तण खूप काढलंच पाहिजे असं नसतं. सो हे आपल्याला हा डिबेटचा थोडा पॉईंट आहे, आपण त्याच्यावर चर्चा नंतर करू शकतो. पण जे तण आपल्याला जमिनीत, जे मूलद्रव्य जमिनीत कमी आहे ते कसं वाढवायचं आणि आपल्या नैसर्गिकमध्ये कसं आणायचं. सो फॉर एक्झाम्पल, आता समजा आपण अच्छादन केलं आणि ते एकदलचं केलं आणि आपल्याला द्विदलचं नत्र कमी पडलं, मग ते काय होईल की तण असं येईल की जे द्विदलचं आहे, मग त्याच्याऐवजी जर आपण ते आच्छादनमध्ये पण द्विदलचं मिक्स केलं तर ते नत्र आपोआप वाढेल ना, मग त्याला तणाची गरज लागणार नाही. सो अशा काही ट्रिक्स आहेत आपल्याकडे आणि त्या आपण नंतर अभ्यास करू त्याचा. आणि लास्ट पॉईंट आहे काय की उन्हाळ्याच्या पिकाच्या वेळी म्हणजे जेव्हा पाणी नसतं तेव्हा जमिनीत कमी पाणी असतं म्हणून नांगरणी आणि तण नियंत्रण मात्र तेव्हा करावं लागतं. पण जे आपले मुख्य पावसाळ्यातलं पीक आहे किंवा जे रब्बीचं पीक आहे त्याच्यामध्ये तेवढंसं तणाचं नाही केलं तरी चालू शकतं. पण तण नियंत्रण रसायनं मात्र कधीही फवारायची नसतात. आपले शेतकरी दादा सुद्धा ह्याच्यात तुम्हाला सांगतील. सो आता आपला हा तिसरं सेशन पण संपत आलाय. ह्याच्यात आपण काय काय बघितलं की मृदा म्हणजे काय, ह्युमस म्हणजे काय, सूक्ष्मजीव कोण असतात, नांगरण्याचे काय फायदे आहेत, नांगरण्याचे काय तोटे आहेत, बरोबर? तुम्ही सगळ्यांनी लिहून घेतलंय किंवा तुम्हाला लक्षात ठेवलं आहे, ह्याच्यावर निबंध लिहायचा आहे. सो नांगरणी करायची की नाही? खोल नांगरणी करायची नाही. वरचेवर नांगरणी थोडी केली तरी चालेल, पण त्याच्या व्यतिरिक्त खोल नांगरणी करायची नाही. आणि हे का नाही करायची की निसर्ग नांगरणी करतच असतं. कोणाच्या माध्यमातून? गांडुळांच्या. गांडुळाला ते काम दिलेलं आहे. बरं, गांडूळ जेव्हा खालून वरती येतो, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं की गांडूळ जेव्हा खालून वरती येतो तेव्हा त्याच्यामध्ये जे सगळे खनिज द्रव्य आहेत त्याचं प्रमाण वाढत जातं. ॲक्च्युली आपण नेक्स्ट सेशनमध्ये पण ते बघणार आहोत. सो नैसर्गिक नांगरणी ही गांडुळं करतच असतात. आणि पिकांचे अवशेष जाळण्याचे काय परिणाम होतात हे सुद्धा आपण बघितलं. ग्लोबल वॉर्मिंग आपण कसं वाढवतो हे बघितलं. आणि शेवटी आपण तण म्हणजे काय आणि त्याच्यावर नियंत्रण कसं ठेवायचं हे पण बघितलं.
सो आता आपलं मुख्य जे आहे ते शिकून झालंय की आपण कमी खर्चात शेती कशी करायची, जमीन सुपीक कशी करायची हे आपण समजलोय बऱ्यापैकी. अजून शिकण्यासारखं भरपूर आहे, पण आता ह्याच्यात पुढे काय करायचं आहे आपल्याला, की मातीचं नियोजन कसं करायचं आहे, सापळा पिकं म्हणजे काय, आंतरपिकं म्हणजे काय हे समजून घ्यायचं आहे. पंचस्तरीय मॉडेल हे काय आहे, म्हणजे जसं मी म्हटलं होतं की आपल्याला इन्कम वाढवायचं आहे, त्याच्यासाठी काय करायचं, तर ते मॉडेल्स जी आहेत ती आपण समजून घ्यायची आहेत आणि शिवाय आपण भेटीसुद्धा द्यायच्या आहेत अशा जे शेतकऱ्यांनी जे केलं आहे ते. आणि शेतीचं अर्थशास्त्र समजून घ्यायचं आहे, म्हणजे जसं आपण म्हटलं खर्च कमी. आता तुम्ही जे ऊसाची शेती करता त्यांना एक एकरी खर्च किती असतो, साधारण 50,000 रुपये. म्हणजे मला तर शॉकच बसला, एवढा खर्च करून तुम्हाला उत्पन्न किती येतं, साधारण 1.25 लाख रुपये. 50,000 खर्च रसायनांचा आणि सगळा बाकी इतर खर्च मजुरांचा, बाकी सगळा खर्च राहतात तुमच्याकडे 20 ते 30 हजार रुपये शिल्लक राहतात. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काय म्हणतात दुष्काळ पडला किंवा पाणी भरपूर झालं, शेतीत पाणी साठलं, म्हणजे काय होणार, ऊस पडला तुमचा आडवा, कारण तुम्ही रासायनिक खतं घातली आहेत, म्हणजे राहिलं काय हातात, काहीच नाही. आणि ह्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये तर आधी भरलेलेच असतात खतं आणण्यासाठी, म्हणजे ते लोन आहे, मग ते भरायचं कुठून? आणि म्हणून आपल्याकडे शेतकरी हा नेहमी कंगाल असं म्हटलं जातं, पण ते शेतकरी हा बळीराजा आहे. त्यांनी शिकलं पाहिजे की आपण हे अर्थशास्त्र समजून घेतलं पाहिजे की आपण खर्च कसा कमी करायचा आहे, उत्पन्न कसं वाढवायचं आहे आणि ते चांगलं ठेवून जमिनीची सुपीकता कशी वाढवायची. Thank you.